हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज शिकवणार आहे ब्लीच करायला, जे की मी घेतलेलं आहे ओलिविया कंपनीचं ब्लीच. आणि माझ्या मुलींना मी समजून सांगत होते की तुम्हाला कोणत्या कंपनीचं कसं ब्लीच होतं किंवा कसा ग्लो येतो याच्याबद्दलची माहिती देत होते. तर आपण घेतलं होतं ओलिविया कंपनीचं ब्लीच करायला आणि पुढं जी दिसते कंपनी तुम्हाला ती होती नेचरची. आणि मुलींना व्यवस्थित माहिती देऊन त्यांच्याकडून त्यांना शिकवायचं काम चाललं होतं की ब्लीच कसं करायचं, तुम्ही कशा पद्धतीने ब्लीच अप्लाय करायचं. आणि आता ते जे सांगत आहे ते ॲक्टिवेटर आलेलं आहे आपल्या क्रीमसोबत. आणि आपण पाहायचं, कधीही पाहायचं की तुम्ही जेव्हा ब्लीच करणार आहात तेव्हा तुम्ही जो पॅक घरी आणताय, पॅकचं पहिल्यांदा पाहायचं आहे की तो किती वर्षाचा आहे, किती वर्ष चालणार आहे. पहिल्यांदा डेट पाहून घ्यायची, त्याच्यानंतरच तुम्ही तुमचं काम चालू करायचं आहे. असे पण मुलींना व्यवस्थित माहिती दिली आणि तुम्हालाही सांगत आहे. राणीताई तुमची जवळची मैत्रीण म्हणून एक तुम्हाला माहिती सांगते असं म्हणा. आणि लक्षपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करायचे, शेअर करायचे, लाईक करायचे. आणि कोणी कोणी नवीन पाहतायत त्यांनी एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मी मुलींना सांगत होते की कशी क्रीम अप्लाय करायची, तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे. क्रीम जी येते ओलिविया कंपनीची ती बघा, डबी छोटीशीच आली आहे आणि ह्याची किंमत फक्त 45 रुपये अशीच आहे. तुम्ही घर बसल्यासुद्धा ब्लीच करू शकता अगदी अगदी सोप्या पद्धतीने, पण त्याची माहिती असणं गरजेचं आहे. जेव्हा आपण क्रीम घेतो आणि क्रीम बरोबर ते ॲक्टिवेटर जे आले, हे पहा किती ॲक्टिवेटर टाकत आहे राणीताई, अगदी 2 चमचे किंवा चमचे पण म्हणताय ना, 2 चिमूट टाकल्यात आपण आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेत आहे ॲक्टिवेटर. मी खूपच बडबड करते का? असू द्या, बडबड ऐकून घ्या, पण फायद्याची आहे तुमच्या. आणि खरंच खरंच व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. आज जरा आगळा वेगळा कंटेन आहे, साडी. नेहमी साडी दाखवण्यापेक्षा मी आज तुम्हाला एक थोडंसं तुमच्या फायद्याची गोष्ट दाखवलेली आहे. साडी पण फायद्याचीच आहे, पण हे आहे ब्युटिशियनशी रिलेटेड, तुमच्या फायद्याचीच गोष्ट आहे. आणि आता मी त्यात टाकलेलं होतं ॲक्टिवेटर आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल, तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही त्याच्यात विटॅमिन सीची टॅबलेटसुद्धा मिक्स करू शकता. अगदी जास्त जळजळ वगैरे होत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये रोज वॉटरही मिक्स करू शकता. ब्लीच करण्या अगोदर एवढी माहिती ठेवायची की तुमची स्किन, तुम्ही डॉक्टरकडे काही ट्रीटमेंट घेत नाही ना, पहिली टिप्स. दुसरी टिप्स, तुम्ही स्किनला कोणते मॉइश्चरायझर वगैरे यूज करता तेही लक्षात घेतलं पाहिजे. तिसरी टिप्स की तुम्ही इथून मागे कधी ब्लीच केलेलं आहे का? तुम्ही जर ब्लीच केलेलं नसेल तर तुमच्या कानामागे आपली जी स्किन नाजूक असते तिथं चेक करून पाहायचं आहे. थोडंसं मिक्स करून झाल्याच्यानंतर ब्लीच लावून पाहायचं आहे की स्किनला आपल्या सहन होतं आहे नाही होतं आहे. नाहीतर तुम्ही अगदी म्हणजे अप्लाय करताल आणि तुमच्या स्किनला काय प्रॉब्लेम येईल तर काय करणार तुम्ही ना? त्याच्या अगोदर तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं की तुम्हाला सहन होते नाही होते, त्याच्यानंतरच ब्लीच करायचा निर्णय घ्यायचा आहे. कारण ब्लीच जे असतं ते तुमच्या स्किनला आतपर्यंत म्हणजे 3 लेअर असतात, आतपर्यंत एवढ्या जात नाही, पण स्किन खराब होऊ शकते. पहिली जी लेअर असते ती खराब होऊ शकते, याच्यासाठी काळजीपूर्वकच करायचं आहे. नाहीतर तुम्ही नुसतं फेशियल किंवा क्लीनअप केलं तरी चालतं, त्याच्यापासून जास्त तुम्हाला साईड इफेक्ट्स होत नाही. तर आमची काळजी घ्यायचं काम चालू होतं की जास्त फेस वगैरे दिसेल का, तर नंतर निर्णय घेतला मी की नाही दिसत तेवढा. आता इथं माहिती जी सांगत आहे मी, तुमचा जो आईचा एरिया आहे, ॲब्रोज आणि जो डोळे दिसत आहेत तुमचे, ते सोडूनच तुम्ही ब्लीच अप्लाय करायचं आहे, जेणेकरून तुमचं हेअर जे आहे ते ब्राऊन व्हायला नको. आणि ऑलिव्हाचं ब्लीच जे आहे जास्त हर्बल म्हणजे हर्बलच आहे असं मला वाटतं, आणि नेचरचं जे आहे ते गोल्ड असं फ्लेवर येतो. तर तुमचे केस ब्राऊन होऊ नाहीत म्हणून तुम्ही आयब्रोचा एरिया, डोळ्याचा एरिया सोडूनच करायचा आहे ब्लीच, कारण ॲक्टिवेटर जे असतं ते डोळ्यालासुद्धा जळजळ होतं त्याने खूप. तर बघा मी कसं अप्लाय करीत आहे ब्लीच. डायरेक्शन लक्षात घेणं गरजेचं असतं. आपण घरी आणतो आणि पटपट पटपट वाटेल तसं ब्लीच लावून देतो फेसला आणि नंतर त्याच्या रिॲक्शन बघायला मिळतातच तुम्हाला. तर आपण व्यवस्थित ब्लीच अप्लाय करून व्यवस्थित काढून घेणं पण गरजेचं असतं. आता आपण हे जे ब्लीच अप्लाय करतो हे किती वेळ ठेवायचं आहे? कमीत कमी तुम्हाला जर सहन होत असेल तर तुम्ही 5 मिनटं किंवा 10 मिनटंही ठेवू शकता. अगदी तुमच्या फेसला चांगला फेअरनेस वगैरे वाटायचं असेल तर तुम्ही 10 मिनटंसुद्धा ब्लीच ठेवू शकता. त्याच्यानंतर नीटनाटकं वॉश करू शकता फेस तुमचा. तर स्टुडंटची करून घेत होते मी प्रॅक्टिस, व्यवस्थित अप्लाय करून घेतलं, सांगितलं मुलींना व्यवस्थित लावा म्हणून, डायरेक्शन पण शिकवल्या कसं तुम्ही अप्लाय करणार. आणि हे वाटेल तुम्हाला की आमच्यासाठी काही नवीन नाही आहे राणीताई, पण ब्लीच जे असतं तुमच्या स्किनमध्ये तुमच्या स्किनला खूप म्हणजे प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतो. याच्यासाठी समजूतदारपणाने केलेलं काम कोणचंही चांगलंच असतं.
तर असं व्यवस्थित स्टुडंटचं काम चालू होतं, मी हळूहळूच अप्लाय करायला सांगितलं आणि हे ब्लीच लावायचं काम चालू झालेलं आहे. आणि तुम्हाला काळजी पडेलच की ब्लीच पूर्ण कंप्लीट झालं हे कसं कळणार आपल्याला. तर जेव्हा ब्लीच कंप्लीट होतो तेव्हा हे जे ब्लीच आपण लावतोय आता एकदम प्लेन दिसत आहे आणि ब्लीच होत आल्याच्यानंतर आपलं ब्लीच असं फुगल्यासारखं दिसतं, एकदम भाकरीला पापुडा कसा येतो तसं दिसतं. तर समजून जायचं की ब्लीच आपलं कंप्लीट झाले. तर ही ब्लीच अप्लाय करताना तुम्ही टायमिंग चेक करणं गरजेचं असतं की किती वेळ लावलेला आहे आपण, 5 मिनटं, 10 मिनटं, 7 मिनटं, किती मिनटं झाले. ह्याचा कमीत कमी अवधी असतो, काय काय जण सांगतात 15 मिनटं, तर ठीक आहे, पण तुमच्या स्किनला जर सहन होत असेल तरच तुम्ही ठेवू शकता. आणि व्हिडिओ कशा वाटतायत कमेंट करायचीच आहे आणि नवीन कोणाला क्लास जॉईन करायचे असतील तर करू शकता. हे बेसिक नॉलेज पण तुमच्यासाठी असणं गरजेचं आहे. आपण सुरुवात जी करतो क्लासेसची बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत. तर इथं मी मुलींना सांगत होते तुमचं ब्लीच कंप्लीट झालं आहे, तर कसं झालं आहे कंप्लीट हे बघून घ्या. बाय.